आणि आता काँग्रेसचे नेतेच म्हणताय इथं देशात नाही विदेशात जाऊन आरक्षण रद्द करणार म्हणून. म्हणजे डॉक्टर बाबासाहेबांचा अपमान, संविधानाचा अपमान, ज्यांना आरक्षण मिळालंय त्यांचा अपमान. परंतु हे महायुती सरकार या सगळ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. आणि म्हणून अशा लोकांनी आज कुठं कुठं काँग्रेसचे लोक आंदोलन करतायत, खरं तर त्यांनी राहुल गांधींच्या घरासमोर जाऊन आंदोलन करायला पाहिजे. कारण आरक्षण रद्द करण्याची भाषा जे बाबासाहेबांनी दिले, जे घटनेने आपल्याला दिले, ते रद्द करण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? आणि म्हणून तुमचे खायचे दात आणि दाखवायचे दात वेगळे आहेत. कारण नेहरूंपासून सगळ्यांनी अनेक वेळा आरक्षण रद्द करण्याची भाषा केली आहे. आणि म्हणून.